पाकणी येथे आज दिनांक तीस रोजी सकाळी नऊच्या सुमारास झालेल्या अपघातात दोन युवक गंभीर जखमी झाले. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडकडे इंधन भरण्यासाठी जाणारा टँक एम एच पंचवीस यू अठ्ठ्याण्णव नव्याण्णव याने मोटरसायकल एम एच तेरा ई ए सत्तावन्न बारा ला धडक दिली. या अपघातात चिंचोळी एम I D सीकडे जाणारे भरत पांडुरंग अवताडे व महादेव पांडुरंग अवताडे राहणार पाकणी जखमी झाले. त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातात गावातील युवक जखमी झाल्याची माहिती समजताच ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. नागरिकांनी अचानक रस्ता रोको आंदोलन सुरू केले. त्यामुळे रस्त्यावर तीन ते चार किलोमीटरपर्यंत टँकरच्या रांगा लागल्या. त्यामुळे वाहतुकीत मोठा खोळंबा झाला. या घटनेची माहिती मिळताच सोलापूर तालुका पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक गुळवे, हवालदार कोडक, खंडागळे, चंदनशिवे, अत्तार तसेच पाकणी गावचे पोलीस पाटील तुकाराम पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली व ग्रामस्थांची समजूत काढून वाहतूक सुरळीत केली.